जय शिवराय मित्र, मी अश्विन शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज मी आलो आहे इथे कुड्याची भाजी काढायला आणि आम्ही जाणार आहे पूर्ण गाडीने. आपला प्रवास असणार आहे पूर्ण आपल्या घरापर्यंत. आणि आत्ता आपण पोचलो इथे दहिवलीच्या ब्रिजच्या इथे. हा दहिवलीचा ब्रिज आणि हा ही नदी आहे बघा खाली. आणि हे नदीच्या बाजूला आपल्याला जेवढी भाजी भेटेल ती आपण गोळा करूया. आणि माझ्याबरोबर एकांश आहे, एकांश आणि आपली गाडी आहे. आता बघूया आपल्याला कुठे भाजी, इथे आपली थोडी भाजी दिसते आपण. हे बघ, कुड्याची भाजी बघा, कुड्याची भाजी अशी असते. हे बघा, ही अशी रस्त्याच्या बाजूलाच असते किंवा जंगलामध्ये पण येते, पण एक नंबर भाजी. तर मंडळी, आता मी नदीच्या बाजूला आलेलो आहे. आईने सांगितलेलं की तिकडे जर चालला आहेस तर कुड्याची भाजी नक्की घेऊन ये. तर मी आणि एकांश कुड्याची भाजी गोळा करतोय. जी काही नदीच्या बाजूला किंवा रस्त्याच्या बाजूला जी काही भाजी आहे ती आम्ही गोळा करतोय. ही जी कुड्याची भाजी आहे ती पौष्टिक आहे आपल्या शरीराला. आणि आपल्या हे कोकणामध्ये ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये अशा अनेक भाज्या आहेत ज्यांचं आपल्याला नावसुद्धा माहीत नाही. आणि ही जी कुड्याची भाजी आहे ती मी लहानपणापासून खातो आहे, त्यामुळे मला तिची अचूक माहिती आहे. कुड्याची भाजी कोणी कोणी खाल्ली ज्यांनी त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा. मंडळी, ऊन एवढं प्रचंड प्रमाणात आहे, त्यामुळे जास्त वेळ मी इथे उन्हात राहू शकत नाही, कारण की तापमान खूप वाढलेलं आहे आणि जवळजवळ दुपारचे 12:30 झाले. त्यामुळे आम्ही जेवढी काही जी काही भाजी भेटली ती गोळा करून आम्ही आता निघालेलो आहे आपल्या घरामध्ये. ही बघा, ही कुड्याची भाजी आहे बघा. आता आपण ही जी भाजी आणली आहे ती सगळी जी फुलं आहेत ती आपण वेगळी करून घेऊया, सेग्रिगेट करूया. ही जी पानं आहेत ती फेकून देऊया आणि फक्त फुलं आपल्याला घ्यायची आहेत.
अरे कशी साफ करायची? कशी साफ करायची दाखव.
भरून ठेव सगळं. तर मंडळी, आता कुड्याची भाजी बनवायची तयारी चालू आहे. याच्यामध्ये आई काय काय टाकायचं काय?
कांदा, मिरची
आणि
तेल,
आणि हे नाही टाकायचं.
मीठ, हळद.
बघूया आता आई कशी बनवते.
खराब होऊन जाईल ना.
तोंडात मिरची येईल ना म्हणून आखीच ठेवायची. अशी पिलून घ्यायची.
बाबू, ठेव खाली मग.
ही आपली भाजी कुड्याची तयार झाली.
तर मंडळी, या खायला. इकडे नाचणीची भाकरी आहे आणि कुड्याची भाजी आहे आणि इकडे आपली खोबऱ्याची चटणी.